नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पावसाने पाठ फिरवली होती, मात्र आता पाऊस धुवाधारपणे सुरू आहे. राज्यात पावसाचा जोर वाढला. हवामान विभागाने काय दिला इशारा, पाहूया सविस्तर. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच IMDने पुढील काही तासांसाठी अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. नागरिकांना अत्यंत महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचा इशारा दिला आहे. विशेषतः कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांना याचा अधिक फटका बसण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. भारतीय हवामान विभागाकडून अनेक भागांमध्ये रेड अलर्ट जारी केला आहे. यामध्ये सातारा, रायगड, पुणे, कोल्हापूर तर मुंबई, ठाणे, परभणी, नांदेड, पालघर, छत्रपती संभाजीनगर आणि बीड तसेच जालना या भागात ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तसेच समोरची बातमी आहे पीक विमा योजनेसंदर्भात. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत लवकरच संपणार आहे. शेतकऱ्यांनी जवळच्या बँक व सेवा केंद्रात जाऊन पीक विम्यासाठी नोंदणी करून घ्यावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास विम्याचा लाभ मिळणार आहे. पुढची बातमी आहे पेट्रोल डिझेलच्या भावाबद्दल. आजच्या अंदाजानुसार मुंबईत पेट्रोल प्रति लिटर सुमारे 106 रुपये तर डिझेल 94 रुपयाच्या आसपास आहे. इंधन दरात मोठा बदल झालेला नाही, तरीही जागतिक बाजारातील हालचालीनुसार आगामी दिवसात दरात चढ उतार होऊ शकतो. समोरची बातमी आहे UPIचे नवे फीचर याबद्दल. भारतातील डिजिटल व्यवहार अधिक सोपे करण्यासाठी UPIमध्ये नवे फीचर सुरू करण्यात आले आहेत. आता इंटरनेट नसतानाही UPI light एक्सच्या माध्यमातून व्यवहार करता येणार असून ग्रामीण भागातील ग्राहकांना याचा मोठा लाभ घेता येणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.